नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. नारळी पौर्णिमा विशेष नारळाची वडी कशी तयार करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे दोन वाट्या नारळाचा किस, अर्धी वाटी खवा, एक वाटी साखर आणि थोडेसे काजू बदाम. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. की किस हा चार ते पाच मिनिट सतत भाज हलवून भाजून घ्यायचा आहे. किस भाजून किस हा मंद आचेवरच भाजून घ्यायचा आहे. नारळाचा किस चांगला भाजल्यावर त्याचा कच्चेपणा निघून जातो आणि वडीला चांगली अशी चव येते. किस हा आपल्याला सतत हलवून भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून हा किस आपला खाली करपणार नाही. तर बघू शकता किती छान असा किस भाजून झालेला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी साखर ॲड केलेली आहे. साखर ही चांगल्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. ही साखर मिक्स झाल्यावरच आपल्याला ही साखर मिक्स झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये थोडासा खवा टाकून घ्यायचा आहे. खवा चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून घेतल्यानंतर तर बघू शकता आपलं बॅटर किती छान असं तयार झालेलं आहे. तर हे याच्यामध्ये मी थोडीशी इलायची टाकून घेणार घेणार आहे. इलायची टाकल्यानंतर आपल्या सारणाला छान अशी चव येते आणि सुगंधही सुटतो. त्याच्यानंतर मी त्याच्यानंतर प्लेटीला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून झाल्यावर ते मिश्रण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मिश्रण घालून घेतल्यावर ते मिश्रण प्लेटमध्ये मी हाताने असे पसरवून घेतलेले आहे. मिश्रण पसरवून झाल्यावर त्यावरती मी काजू बदाम बारीक करून घातलेले आहेत. त्या त्यानंतर हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. सेट होण्याच्या अगोदर मी थोडेसे इथे चाकूच्या साहाय्याने काप करून घेणार आहे. त्यानंतर जेणेकरून हे आपल्याला वड्या पाडायला सोपे जातील. तर अशा पद्धतीचे आपली ही बर्फी किंवा नारळाच्या वडी तयार आहे. तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.